Good morning. So आज आहे वेडिंग डे आणि इथे आहे लक्ष्मीनारायण वालावल. हे वालावल गाव आहे ॲक्च्युली. आम्हाला वाटलं काय ते राहू दे. हो, बाकी काय आहे? बाकी काय आहे? आपली दोघांची काढलीस ना, बाकी कोणाची आहे? बॉईसची आहे ना, माझी नाही आहे ती. आत्ता अजून बेग गाडीतून काढतोय, बेग सगळी डिक्कीमध्ये आहे. मंकी आले आहेत आणि तुम्ही फॉग बघा, फॉग फॉग मस्त आहे ना. 7 वाजले आहे, 8:30ची एंट्री आहे ना, अजून आम्ही तयार पण नाही झालो आहे. चला, ऐकलं हे मंकीचे आवाज, हे मंकीचे आवाज. हा, मंकी आले. मग झोपून उठली म्हणून टिकली पडली आहे. चला, आतमध्ये कसं आहे ते दाखवते. हे लक्ष्मीनारायण टेम्पल.
सो नाश्ता झालाय आणि आता आम्ही थोडंसं फोटो व्हिडिओ काढायला जाणार आहे. प्राजक्ता, प्राजक्ता, तुला रक्षाबंधनचं गिफ्ट देणार आहे आधी. ओके. सो
सगळ्यांना ओळखायला की आपण लग्नात आलो. बाहेरून आलो म्हणजे लग्नातच आलोय, पण फूड काउंटरवर ओळखायला. माझ्या रक्षाबंधनचं गिफ्ट.
नाही तुला
गॉगल दे मला.
आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं तुतारीच्या आवाजात स्वागत. येस, मंडळी, इथे उपस्थित सगळे जे पाहुणे आहेत त्यांना विनंती आहे की सिक्युरिटी रिझनसाठी तुम्ही सगळ्यांनी बँड नक्की घालून घ्या. तुम्हाला बँड हे तेजसकडे मिळतील, तेच बँड आपल्याला.
चला, चालू करा, चालू करा, चालू करा.
वालावलकर परिवार, त्यासोबतच मित्रमंडळी, त्यांनी मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ उभं राहायचं. त्यासोबतच एंट्रीवरून तुम्ही आलात तर
एक, तीन. हा, म्हणू.
एक,
दोन, तीन. नाही, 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 थांबलो, थांबलो. हा. एक,
तीन.
प्रदीप, ए प्रदीप, अरे तुझी साडी कुठं आहे?
तुझी साडी कुठे आहे? हा पंकज, जरा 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 वर आण, जरा वर आण. दोन, तीन. हा, जरा वर, जरा पुढे आणा.
या मागे, मागे.
मागे, मागे, तुतारी. फुल डालो, फुल डालो.
कान पिळताना
यांना तुम्ही ओळखतच असाल.
आता दोघेही एकच कान पिळतात की वेगवेगळे कान पिळतात?
हाय, झालं काढून? हाय.
सात पावलं, सात प्रॉमिसेस.
मग ते बंद करायला सांगू का?
तर तुमचं नाव काय? सॉरी, मी तुमचं नावच विसरलो. मला मरवी काय?
Mayuri Shetye. Shetye.
हा, चला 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 चला. ही हे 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 सुंदरी मुंदरी सगळ्या पळतायत. ए सुंदरे, ही पण, ही तुम्ही बघू शकता, ही सुंदरी मुंदरी पण पळते. कशी कशी पळते बिचारी. मग अशी रडत होती हा बिचारी.
प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस.
हे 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 सगळे फुल आहेत ना, फुल आपल्या हातात, आपले फुलं घेऊन उभी आहेत.
एंट्री होते तर नवरदेवाच्या एंट्रीसाठी तयार राहा. भगत परिवार आणि तुझा सगळे मित्र भाऊ त्यांनी इथे उपस्थित राहायचं आहे, कारण नवरदेव हे नवरीला घेऊन जाण्यासाठी तयार आहेत आणि नवरदेव एकटा नाही तर संपूर्ण परिवारासोबत इथे आलेला आहे.
पीछे मत होना भाई प्लीज. नीचे बुलाओ, नीचे बुलाओ भाई, पीछे मत आओ, पीछे मत आना, पीछे मत आना, पीछे मत आना. भाई पीछे हो जाओ प्रशांत, पीछे हो जाओ पूरा. प्रशांत पीछे हो जाओ.
सिद्धू.
टाळ्यांच्या गजरात जर तुम्ही स्वागत केलं तर अजून अजून आनंद होईल.
मंडळींनो, सगळी चांडा चौकडे इकडे जेवण झाली आणि आता आईस्क्रीम खातात. आम्ही उपाशी मेलो होय. मी फक्त टेस्ट टेस्ट केली, टेस्ट टेस्ट केली, टेस्ट टेस्ट is best. माझी बायको एव्हरेस्ट.
चला पाणी भरायला, चला पाणी भरायची वेळ झाली.
चला.
चला.
सेम ऍक्टिंग करता.
ओ चला, ओ चला, उठा, सकाळ झाली.
मगाशी काय बोलली ती फोटो काढताना? मी झोपली, मी झोपली.
म्हणजे मी
हा?
झोपली होती.
नाही, झोपली.
तुम्ही पण जेवा भरपूर. 500 रुपये तुम्ही पण भरपूर आईस्क्रीम खावा.
कसली गेली व्हिडिओ.
आमच्या मंदार रात्रभर झोपला नाही.
झोपला नाही.
झालं, रोस्ट केलं तुम्हाला पूर्ण.
प्रेमाने, प्रेमाने.
पण एकदम मस्त ऍक्टिंग आहे.
रडते कशाला मयुरी? काय पागल आहेस का तू?
असं करून रडवायला
मयुरी, तुला माहिती नाही तुझा नवरा आम्हाला किती घालून पाडून.
<laughs> कधी रे, कधी बोललो, कधी बोललो?
ती आहेत ना आपल्या पार्ट्यांना.
हा, पार्ट्यांचं सोड.
पार्ट्या मोजू नका, पार्ट्यांचं मोजू.
मंडळी, आपण ना फोटोज काढायला तुम्ही यालच, पण त्या दिन आपण गेम सोबत गंमत करत होतो, राईट? त्या पॉइंट टेबलमध्ये आपण काल खूप लिबर्टी दिल्यानंतर कुणाल टीमने खूप कमबॅक केलेलं. तर नाही, थोडं 20-30 मार्कांचाच फरक आहे. तर तुला टीमला काय म्हणायचं आहे? Wait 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 wait, एकच मिनिट, एकच मिनिट. हा, तर तुला टीमने तुला एवढा सपोर्ट केला, त्यांना काय म्हणायचं आहे ते थोडक्यात?
माझी टीम माझ्यासोबत नेहमी लॉयल आहे आणि सगळे सगळे ही किती म्हणजे thank you very much. सगळे आले आणि आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि सगळ्यांनी जेवून व्यवस्थित प्रवास करा आणि काळजी घ्या.
क्या बात आहे. पण पॉइंट टेबलवरती टॉपवर असल्यामुळे सध्या टीम. ओके, ऑल राईट. आपण पॉइंट टेबलवर पुन्हा पुढे येणार आहोत, पण त्याआधी जे पाहुणे मंडळी आले त्यांना पण एक एक करून विनंती करूयात की तुम्ही फोटोज काढायला येऊ शकतात.
टाटा टाटा टाटा.
टाटा काय, कुठं चाललाय?
नाही.
हो, दीदी दीदी.
सुखी रवा. आम्ही चाललो आपल्या गावा. तुम्ही होय ना?
आमच्या गावात.
कुणाल, लक्ष दे त्याच्याकडे.
छेडतात पोरं, छेडतात.
दे रे दे. तर मंडळींनो, आपण अंकिताचं लग्न ज्या ठिकाणी होता त्याच्या जवळच भावाशीचा घर हा आणि त्या घराकडे आमका बोलवले नाही होता, पण ते आता कप वाढवचे लागले. नाही, म्हणून त्याने हेच चेंज करून टाकलं डायरेक्ट.
एक नंबर म्हणजे नको नको.
वा.
काका नो हो, काका. बस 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 बस. हा मग परत दिला, परत दिला, परत दिला. आणि किती डिश दिल्या? हा. ते सगळं बिल तुलाच करायचं. हे काय काय आणतो त्या? हे ए का काका हो. हो काका बस झाला. अ काका कसा? अरे भाऊ मगाचपासून भरला आता.
तिकडे बघा, नंतर पदरात बांधून घेते.
ए ह्या एक बरा मयुरी इला ना खय तर डायरेक्ट मयुरीक बसवतात. लगेच मस्त ए मयुरीक बसवतात. मला गुटाळूच मला तू काय करे गुटाळू तुम्ही या करणार नाही. घे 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 घे. हो, ओटी भरतात. भावशी धन ऐक यो खय गेलो तो. धन्यवाद. तो तसंच दिसता टी शर्ट शर्ट घालून. धन्यवाद, बरं वाटला. चहा भेटली नक्की. ओके ह्या का आणि
डाव्या हाती नको घेऊ.
उजव्या हातात मोबाईल.
हे घे.
चला येतो परत कधीतरी. हो चला टाटा बाय बाय. आम्ही चाललो. Bye bye bye. चला.
तर आता लग्न संपलं आहे आणि आता आम्ही चेंज करून घराकडे जात आहोत. मंदार, श्री, सिद्धू हे सगळे थोडं काम आहे म्हणून बाकी आहे, तिथे थांबले आहे. मी गाडीत वेट करते त्यांचं. दमलो, खूप मज्जा केली, खूप मजा आली. तुम्हाला पण कसा वाटला व्लॉग, सगळे व्लॉग कसे वाटले नक्की सांगा. चला कधी घरी जाते कधी झोपते आहे असं झालं आहे. दमलो.
चला, बाय.